साहेब, आज तुमचा फोन उचला, मी स्वतः सकाळपासून तुम्हाला 10 फोन केले. त्यांना सांगतो, तुम्ही बघा, आज करायचे तुमचे शंभर आणला असेल. अशी चूक करू नका, हात जोडून विनंती करतो. सेवा नसतो त्यांना. सेवा असणं म्हणजे काय? उद्या एखाद्या कार्यकर्त्याला जर अडचण आली, त्यांनी खासदार साहेबांना फोन केला, त्यांनी उत्तर आलं, तर मग मतदानाचा उपयोग काय त्यांचा?
बोलायला पाहिजे नंतर तुला.
हे अशी चुका नाही करू. आणि साहेब, देवेंद्र फडणवीस आणि मोदींनी असं शिकवलंय, कार्यकर्ता खूप मोठा झाला आहे.
यंत्रावाले फार येईल
नेत्याला झिरो किंमत राहिली, कार्यकर्ताच मोठा झाला मुळात.
हे देणार काम नका करू, पण तुम्ही
आणि आम्हाला काय तुम्हाला शंभर कुठे मागायचे नाही, तरी मतदान तुम्हाला होणार, काळजी करू नका. आणि प्रयत्न पण तुम्हाला करणार. अरे आम्ही कुठल्या कोणाची गोष्ट नाही, आम्ही सत्य असताना सत्य लात मारणार माणूस मी. त्याने विचार केल्या गावात चाटुगिरी आपल्याकडे नाही. तो नेता आपल्याला मान सन्मान करतो, त्याला आपण डोक्यावर घेऊन घेतो. पण हे बस कोणाच्या मुद्दे करायचा हा धंदा माझा नाही. तेव्हा आम्ही हात जोडून शेवटची विनंती होतो साहेब, कोणत्याही सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी फोन केला तर उचला. काय अडचणी असते, शिवजयंतीचा कार्यक्रम होता, आम्हाला वाटतं ना आमचे खासदार साहेब तिथे यावे, त्यांचा मान सन्मान व्हावा. येतात त्या रोज म्हणून फोन केला तुम्ही आले की विचारा, तुमची टाकळीची एक शहर अध्यक्ष होती तेव्हा नाही, त्यांना फोन केला, ते फोन करतात, त्यांचे फोन उचलीत नाही. हे असं कुठे चालतंय का?